हळद लागले, हळद लागले
तर हे बघा, ह्या घरामध्ये आता lagn झालेलं आहे, तिथे आहेत नवदाम्पत्य. नमस्कार, अभिनंदन. तर मित्र हो, इथे आता आपल्या भावांचा सिद्धूत आणि पंकजचा आंबा व्यवसाय आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा चार पाच सहा डझनचे आंबे आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि मित्र हो, या ठिकाणी आहेत ना प्राईस तुम्हाला सांगू शकत नाही, कारण दर आहेत ना प्रत्येक दिवशी बदलत असतो. आज सांगितलेला दर उद्या असेलच असं नाही, म्हणून इथे आहेत ना प्राईस सांगत नाही. पण जर तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्र या ठिकाणी डिलिव्हरी उपलब्ध आहे. मुंबई पुणे पुणे तर रोजचीच सुरू आहे. जर या व्यतिरिक्त बाहेरसुद्धा कोणाला मागवायची असेल ऑल ओव्हर इंडिया तरीसुद्धा आपल्याकडून तुम्ही पेटी मागवू शकता. नैसर्गिकरित्या पिकवलेला थेट शेतकऱ्याकडून ग्राहकांपर्यंत आंबा तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्हाला आंबा ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता आणि आजच आपली ऑर्डर बुक करू शकता. धन्यवाद. जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मी आता आहे रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील माजळ या गावामध्ये, लांजा तालुक्यातील माजळ या गावामध्ये. आणि इथे आज आम्ही आलो आहोत ते म्हणजे गोंधळासाठी. तर आजच्या या भागामध्ये आपल्याला गोंधळ पाहायला मिळणार आहे. तर गोंधळाबद्दल सविस्तर माहिती वगैरे असेल काय तर ती मी या भागामध्ये तुम्हाला देईन. मित्र हो, गोंधळ पाहायला जाण्या अगोदर, त्याबद्दल माहिती घेण्या अगोदर आपण सर्वप्रथम जाणून घेऊया की गोंधळाची सुरुवात नेमकी कशी झाली, गोंधळ का घातला जातो. ज्यावेळी त्रिभुवनावरती महिषासुराने अत्याचार करायला सुरुवात केली होती तर त्यावेळी भगवती देवीने अंबिका देवीचा अवतार घे धारण केला आणि महिषासुराचा वध केला. तर त्या व युद्धामध्ये तिला यश संपादन झालं आणि म्हणून ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी पहिल्यांदा गोंधळ घातला. तर या अंबिका देवीचा, भगवती देवीचा गुणगौरव गाण्यासाठी, गुणगौरव करण्यासाठी देवीचं भजन, आरती याचं या मार्फत ते गुणगौरव करण्यात आलेलं होतं. तर देवीचं आता भजन करणार, आरती करणार, तर याच्यामध्ये दे त्या वाद्यासाठी म्हणजे भजनासाठी वगैरे तर आरतीसाठी एक वाद्य तर लागणार. तर हे वाद्य नेमकं कुठलं आणायचं, कुठून आणायचं, तर ते वाद्य म्हणजे की संबळाची निर्मिती करण्यात आली. तर हे संबळ महादेवाच्या म्हणजे शंकराच्या डमरूपासून तयार करण्यात आलेलं आहे. आणि मग यामध्ये आरती होणार म्हणजे स्वर असणार, तर स्वरांसाठी कोणतं परत दुसरं त्यामध्ये वाद्य असलं पाहिजे, तर ते वाद्य म्हणजे तुणतुणं. तर हे तुणतुणं आहे तर ते नारद मुनीच्या वीणेपासून तयार करण्यात आलेलं होतं. तर अशा प्रकारे ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी आपल्या भगवती देवीचं भगवती देवीचं गुणगौरव गाण्यासाठी, अंबिका देवीचं गुणगौरव गाण्यासाठी पहिला गोंधळ घातला आणि तिथून मग ही अशा प्रकारे गोंधळाची सुरुवात झाली, अशी मला माहिती आहे. तुम्हालासुद्धा या व्यतिरिक्त अजून काही माहिती असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. तर आजच्या या भागामध्ये आपण माजळ गावातील हा गोंधळ पाहणार आहोत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
तर हा बघा, अशा प्रकारे हा गाव आहे माजाळ गाव. ही अशी घरं आणि इथेच ह्या घरामध्ये हा गोंधळ आहे. पंख्या वाडी खायची माजाळकरवाडी,
माजाळकरवाडी, मधली वाडी
मधली वाडी.
आम्हाला माजाळकरवाडी सांगतो.
ओके, इकडे माजाळकर काय सगळे? Okay okay. तर हे बघा, ह्या घरामध्ये आता हा गोंधळ असणार आहे इथे. आणि हे बघा, हे अशा प्रकारे आपल्या कोकणातलं घर, हे अंगण आहे आणि अंगणाच्या वरती पत्रा आहे. ते पावसात आहेत ना खूप छान वाटतं मित्र. इथे आहेत ना आता सर्व गोंधळाची तयारी सुरू आहे. थोड्याच वेळात आता गोंधळाला सुरुवात होईल. पण या अगोदर आहेत ना आपण घरामध्ये जे मांड वगैरे ठेवलेले आहेत ते कशा प्रकारे असतात तर त्याच्याबद्दल माहिती घेऊया. तर नमस्कार दादा.
नमस्कार, मी प्रदीप माजळकर.
ओके, तर दादा आता हे जे मांड आहेत ना याच्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्या ना.
हे मांड म्हणजे भैरी भवानीचे मांड म्हणून भरतात.
भैरी भवानीचे मांड म्हणजे आज गोंधळ आहे भैरी भवानी देवीचं.
भैरी भवानी
ओके, ठीक आहे. तर या ठिकाणी हे मांड ठेवण्यात आलेले आहेत. ओके, हे चार मांड कोणाकोणाचे आहेत म्हणजे?
चार मांड म्हणजे ते असे भैरी भवानी, आता चा- आमचे चार गोंधळ आहेत चौघांचे, ते चौघांचे एक एक मांड.
हां, ओके, अच्छा. तर मित्र हे चार चौघांचा गोंधळ आहे, तर चौघांचा एक एक मांड आहे इथे. तर हे मांड कोण काढतं?
हे गोसावी असतात ना ते काढतात.
हां, ओके, गोसावी काढतात हा मांड.
हा हा मांड.
अच्छा, आणि त्यानंतर दुसरा अजून एक मांड असतो ना?
अजून ते गोंधळी असतात ना त्यांचा तो तिकडे असतो.
हां, अच्छा,
हा आता त्यांचा नैवेद्य चाललाय.
ओके.
हे
तर हा गोंधळी असतात तर त्यांचा मांड आहे.
हा गोंधळांचा मांड आहे.
ओके, तर हे बघा मित्र, तिथे तुणतुण वगैरे पण आपल्याला दिसतोय. आणि आता इथे नैवेद्य दाखवत आहेत काका. ओके, तर आज हा गोंधळ कशा कशासाठी म्हणजे घातलेला आहे?
गोंधळ म्हणजे आमच्या आमच्याकडे कसं असतं, लग्न झालं ना की गोंधळ घालतात.
हां, लग्न झाल्यावरती गोंधळ घालतात.
केव्हाही घाला तर तो घालावा लागतो.
ओके, अच्छा. मग तर मित्र या ठिकाणी आता लग्न झालेले आहेत, इथे आहेत नवदाम्पत्य. नमस्कार, अभिनंदन तुम्हाला आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर यावर्षीच झालं लग्न तुमचं?
हो, डिसेंबरमध्ये.
अच्छा, डिसेंबरमध्ये. मग त्याचाच हा गोंधळ आता घातला. अच्छा, तुमचं नाव कसं?
प्रसाद दीपक मांजरेकर.
प्रसाद दीपक मांजरकर.
हां.
नमस्कार वहिनी. तर मित्र हो, यांच्या लग्नाचा हा आज गोंधळ या ठिकाणी घालण्यात येणार आहे. तर इथे आता थोड्या वेळाने हा गोंधळ आपल्याला पाहायला मिळेल.
टाकलं ना की परत तो आत जाणार.
हम्म.
निमंत्रित मंडळी सर्व आलेली आहे का? गावकी मंडळी, गावकर मंडळी, वारकरी सर्व आलेले आहेत. आता आपण गोंधळाच्या कामाला सुरुवात करूया.
तर मित्र हो, आता आपण इथे पाहू शकता घरातील सर्व देव, घरातील देवारा आता अंगणामध्ये इथे आणला जातोय आणि त्यानंतर देवासमोर हा गोंधळ घातला जाईल.
गोंधळ आहे देव गोंधळ आहे, गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे, गोंधळ आहे देव गोंधळ आहे, गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे, गोंधळ आहे देव गोंधळ आहे, गोंधळ मांडीला रे गोंधळ आहे, गोंधळाला ये गा भोळा भक्ता घरी आहे, गोंधळाला ये गा, गोंधळाला ये गा मान कुंकवाचा गे गा, गोंधळाला ये गा मान कुंकवाचा गे, गोंधळाला ये गा मान कुंकवाचा गे.
तुझ्या संगान कोंबडं उडवताना देवळावर तुझ्या नावाने नाव डुलतंय दर्याना सागरान ग दर्याना सागरान.
तर मित्र अजून त्या ठिकाणी आहेत ना गोंधळ सुरू आहे, दिवट्या नाचवणे कार्यक्रम सुरू आहे. आणि या साईडला आता मी तुमका दाखवतोय. हे बघा मित्र, या ठिकाणी आता महाप्रसाद आहेत.
हे रस्सा,
काका आपल्या सांगतायत
हे चिकन, हे चिकनचा रस्सा आहे.
चिकनचं रसो.
हा रस्सा रस्सा
ओके, इकडे चिकनचं रसो. किती कोंबडी साधारण किती किलो?
तरी पण त्या तीस किलो, तीस किलो
तीस किलो. अच्छा, त्याच्या या मटण आहे.
हे मटण, हे हे
किती किलो बकरा होतो
हे चिकन, हे कोंबड्याचं आहे, कोंबड्याचं आहे
या कोंबड्याचं? चिक अच्छा चिकन आहे काय?
चिकन. हा हे चाळीस किलो.
ओके ओके, चाळीस किलो. त्यानंतर आता मग इकडे आहे मटण.
अच्छा, मटन किती?
हे पंचवीस किलो.
पंचवीस किलो मटन, म्हणजे तीस किलो चिकन, पंचवीस किलो मटन, पंचेचाळीस किलो.
मटण हा हे भात.
आणि इकडे आता बाकी भात आहे,
भात आहे, भात हा तीस किलोचा भात, तीस किलो दोन्ही.
तीस किलोचं भात. ओके. आणि वडे.
वडे वडे पंचवीस किलोचे.
ओके ओके, वडे पंचवीस किलो.
भाजी भाजी ही साखरेसाठी भाजी.
आणि इकडे काय आहे? शाकाहारीसाठी भाजी. Okay okay. तर मित्र इकडे आहेत ना व्हेज नॉन व्हेज, तर प्रत्येकाचे रूढी परंपरा वेगवेगळे असतात, तर त्यानुसार हे सर्व कार्यक्रम चालू असतात.
हा
तर इकडे आता आपण बघितलं चिकन आणि मटन होता.
तेव्हा भात भात
मित्र जेव केव्हा. आता ह्या कसला आहे? बकऱ्याचं मटन. ओके, बकऱ्याचं मटन, भात, वडे आणि आहे चिकन. चिकन पण द्यावा जरासा मागा. अरे सुगंध इतकं सुंदर येत आहे ना, हा हा हा. तर मित्र अशा प्रकारे जो गोंधळाचा कार्यक्रम असतात, प्रत्येकाच्या रूढी परंपरा वेगवेगळ्या असतात. कसा आला पंकज? एक नंबर ना. आपल्या काकांनी बनवलाय. काका तुमचं नाव काय?
हा प्रकाश आगरे रावारी.
प्रकाश आग्रे.
आगरे आगरे रावारी आगरे रावारी.
Okay okay. तर खूप सुंदर असं सुगंध येत आहे. मी टेस्ट सांगतो तुमका कशी आले ते.
आला पाहिजे.
हम्म, खरोखर खूप सुंदर झालाय, चविष्ट. मित्र हे सर्व जेवण आहेत ना आपले हे आग्रे काका आणि त्यांचे सर्व सहकारी मंडळ आहेत, तर त्यांनी बनवलेलं आहे. काका खूप सुंदर जेवण झालेलं आहे, खरोखर आवडलं. आणि तुम्ही ऑर्डर वगैरे घेता ना?
स्वतः घेतो ऑर्डर.
तुम्ही राहता कुठे?
रावारी रावारी गाव हा
म्हणजे लांजा तालुक्यात. आणि ऑर्डर कुठल्या कुठल्या घेता?
बाहेर बाहेर
म्हणजे रत्नागिरी, लांजा, राजापूर, संगमेश्वर.
बाहेर बाहेर बाहेर
ओके. तर मित्र रत्नागिरी, लांजा, राजापूर, संगमेश्वर, चिपळूण जर कोणालाही जेवणाची वगैरे ऑर्डर द्यायची असेल तर आपल्या आग्रे काकांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काकांचा नंबर सांगा जरा.
ब्याण्णव एकवीस अडतीस पंचवीस एकेचाळीस.
ब्याण्णव एकवीस अडतीस पंचवीस एक्केचाळीस. मित्र स्क्रीनवरती मी नंबर देतो तुम्हाला, काकांशी तुम्ही संपर्क साधू शकता. आणि खूप छान असं जेवण झालं होतं. तर मित्रो इथे ही आपली माजळकरवाडीतली भावकी सर्व. नमस्कार. चला छान झाला कार्यक्रम, मस्तपैकी मजा आली. या ठिकाणी आता आपले माजळकर काका आहेत, तर त्यांच्याकडे हा हा गोंधळ होता. तर काका खूप छान असा प्रोग्राम झाला, तर छान वाटलं. चला येतो आता आम्ही. आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.